नितीश रेड्डी यांनी मैदान गाजवलं, वडिलांना रडू कोसळलं, तो क्षण पाहून भारतीय गहिवरले. नितीश कुमार रेड्डी मेलबर्न कसोटीत आपल्या कसोटी कारकिर्दीतील पहिले शतक झळकावलेलं आहे. नितीश कुमार रेड्डीने एकशे बहात्तर चेंडूत आपलं शतक पूर्ण केलं आणि या खेळात त्यांनी दहा चौकार आणि एक खणखणीत षटकार लगावलाय. नितीश रेड्डी आता ऑस्ट्रेलियात शतक ठोकणारा तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेटपटू ठरलाय. नितीशने वयाच्या एकवीस ते दोनशे सोळा दिवसात ही कामगिरी केली आहे. नितीश रेड्डीने शतक झळकावल्यानंतर मैदानात उपस्थित असणाऱ्यांसोबत सर्व भारतीय भावूक झाल्याचं आपण पाहायला मिळतंय. भारत आणि ऑस्ट्रेलियाचा हा कसोटी सामना पाहण्यासाठी नितीश रेड्डीचं कुटुंबीय देखील आलं होतं आणि यावेळी नितीश कुमारचे वडिलांना मुलाचं शतक बघून आनंदाने रडू कोसळलं. सध्या भारताची धावसंख्या तीनशे अठ्ठावन्न नऊ अशी आहे. भारत अजूनही एकशे सोळा धावांची पिछाडीवर आहे. नितीश रेड्डी आणि मोहम्मद सिराज सध्या मैदानात आहेत आणि ऑस्ट्रेलियामध्ये नितीश रेड्डीपेक्षा कमी वयात शतक झळकवणारे एकमेव भारतीय खेळाडू म्हणजे सचिन तेंडुलकर आणि ऋषभ पंत. सचिनने अठरा वर्ष दोनशे त्रेपन्न दिवस वयाच्या जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सिडनी येथे खेळताना ऑस्ट्रेलियन भूमीवर शतक झळकवलं होतं. त्यानंतर केवळ तीस दिवसांनी पर्थमध्ये खेळताना सचिनने आणखीन एक शतक झळकावलं. तर ऋषभ पंतने दोन हजार एकोणीसमध्ये सिडनी येथे वयाच्या एकवीस वर्ष ब्याण्णव दिवसात शतक झळकवलं होतं. त्यानंतर आता नितीश रेड्डी याचं नाव या यादीत गणलं जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.